पिहूचं घर. तिची खोली. दुपारी निवांत वेळ होती. खोलीतून मंद हवा वाहत होती. पिहू पलंगावर बसलेली आहे. तिच्या हातात विराटचं दिलेलं एक जुनं छोटं पत्र होतं. ती ते पुन्हा वाचत असते. नजरेत शांतता आणि थोडं गोंधळलेपण होतं. तेवढ्यात स्नेहा खोलीत येते. स्नेहा दार वाजवत, येऊ का? पिहू हसत शांतपणे, ये ना. स्नेहा जवळ येते आणि पिहूच्या शेजारी बसते. स्नेहा, काय चाललंय डोक्यात? चेहरा शांत आहे, पण डोळे बरंच काही बोलतायत. पिहू थोडं हसते, पण मनात काहीतरी दडवत होतं हे स्पष्ट दिसतंय. कधी कधी वाटतं, खरंच का हे सगळं? इतकं प्रेम, इतकं विश्वास. स्नेहा, तू इतकी वर्ष सगळं सहन केलंयस ना दीदी? काहीतरी तू डिझर्विंग वाटणारा माणूस भेटणारच आणि तो भेटलाय. स्नेहा पिहूचा हात हातात घेते. स्नेहा मऊपणे, तू तयार आहेस का गं खरंच मनातून? पिहू थोडा वेळ काही न बोलता तिचा हात धरून ठेवते. मग खोल श्वास घेते. पिहू, हो. आणि गंमत म्हणजे मला भीती वाटत नाही आता. स्नेहा डोळे विस्फारून, म्हणजे तू हो म्हणलीस? पिहू हसत, हो म्हणाले मी. स्नेहा खुशीने मिठी मारते. स्नेहा, माझी दीदी अखेर स्वतःसाठी जगायला सुरुवात करतेय. पिहू हळू आवाजात, आता वाटतं माझं मन कोणीतरी खरंच समजून घेतंय. आणि त्याचं नाव आहे विराट. दोघी बहिणी एकमेकांना मिठी मारून बसलेल्या. खिडकीतून मंद हवा येतेय. पार्श्वसंगीत हळूवार, मन हलवून जातं तुझ्या सोबतीनं. सुंदर एक बाग. संध्याकाळचा वेळ होता. बागेत मोकळी हवा आणि फुलांचा गंध. झाडाखाली खुर्च्या. विराट आधीपासून बसलेला होता. पिहू येते. गुलाबी सूट, मोकळे केस. दोघे एकमेकांकडे बघतात आणि सौम्य हसतात. विराट उठत, हो म्हणतेस आणि मग फोन उचलत नाहीस बघा. पिहू हसत, मी थोडं गोंधळलेले होते. विराट खोडकरपणे, गोंधळून तर तू नेहमीच जातेस. पहिल्यांदा मला पाण्यात पाहिलं होतंस तेव्हाही तुझं तोंड अगदी. पिहू होठ चावूनच, आयुष्यात मी खूप काही विसरू शकते. पण तुझं ते ओले केस आणि उगाचच लांब बघणं विसरणं अशक्य आहे. विराट हसून मिश्कीलपणे, म्हणजे माझं सौंदर्य तुझ्या मनावर खोल ठसलंय? पिहू हसते, स्वतःवर एवढा विश्वास आहे? विराट, हो, पण तुझा हो झाल्यावर अजून वाढलाय. दोघं खुर्चीत बसतात. काही क्षण शांतता असते. विराट, तू मस्त दिसतेस आज हं. पिहू लाजून मान खाली घालते. विराट डोळे थोडे बारीक करत मिश्कीलपणे, हो, आणि आज विशेष म्हणजे आज तू पुन्हा गुलाबी घातलाय, जे मला आवडतं म्हणून. पिहू ओठ चावते, अगं हो, विसरलेच होते. तू सगळं लक्षात ठेवतोस. विराट, तुझा आवाज, रंग, चेहरा आणि सगळ्यात जास्त तुझं गोंधळलेलंपण. गोड उत्तर. तो तिचा हात धरतो. पिहू गोंधळून त्याच्याकडे पाहते. मग हलकं हसते. पिहू, मी काहीही बोलले तरी तू माझ्यावर भारीच आहेस हं.
विराट डोळ्यांत पाहत, म्हणूनच लग्नाला हो म्हणालीस ना? दोघं एकमेकांच्या डोळ्यांत हरवून जातात. संध्याकाळची शांत हवा त्यांना जवळ आणते. राऊतवाडा. डायनिंग टेबलवर रात्र. आई, आदित्य आणि काव्या जेवण करत होते. आदित्यने एक मोठं प्लेट भरलं होतं. काव्या डोळे विस्फारून बघते. वातावरण अगदी आनंदी होतं. घरात गुलाबाची माळ, फुलांची सजावट सुरू झाली होती. काव्या उत्साहात, आई, आता मी फुल गर्ल असणार ना लग्नात? आई हसत, हो हो, आणि तू गुलाब उधळायचीस पण हं, स्टेजवर उड्या नाही मारायच्या. काव्या हसते, ठीक आहे, पण माझा ड्रेस पण गुलाबीच हवा. तेवढ्यात विराट घरात येतो. चेहऱ्यावर हलकं हसू, हातात एक छोटी पार्सल बॅग. आदित्य, काय रे, होकार मिळाल्यावर बघतोय अजूनही प्रेमाने डोळे चमकताय तुझे. विराट हसून, तेवढंच नाही, आता मी पिहूलाही चमकायला लावणार आहे. आई, विराट हळू बोल, पिहू अजून जरा लाजतेय, इतकी हसवा नको. विराट हसत, मग आधी तुम्ही ठरवा लग्न कुठे करायचं? आदित्य, माझं ठरलंय, सिंपल, छोटं पण सुंदर. फार गाजावाजा नको. आई गंभीरपणे, पण पिहूचा विचार आधी. ती काय म्हणते तेही ऐकू. तिला तिचं सुख हवंय. हा तिचा दुसरा प्रवास आहे, पहिल्यापेक्षा सुंदर आणि मोकळा. विराट आईकडे पाहत, तुमचा आशीर्वाद आणि समजूतदारपणा हेच माझं सर्वात मोठं बळ आहे. काव्या उठून आली आणि हातात तिचं छोटंसं स्केचपॅड घेऊन आली. काव्या, मी तुमचं दोघांचं कार्ड काढलंय बघा. सर्व हसतात. विराट तिला जवळ घेतो. पिहूचं घर. हॉलमध्ये. रात्र झाली होती. पिहू शांतपणे मोबाईलवर काहीतरी पाहत बसलेली होती. स्नेहा तिच्या बाजूलाच होती. दोघी गप्पा मारत असताना आई बाहेर येते. रागावलेला चेहरा, हातात एक पेढ्याचा डबा असतो. आई कडू आवाजात, पेढे वाटायला निघालीस ना? म्हणजे शेवटी लग्नासाठी तयार झालीस, आणि तेही त्या विधुराशी? पिहू शांतपणे पण ठाम, हो, मी तयार झाले. आणि तो विधूर नसून एक जबाबदार माणूस आहे. आई उपहासाने, त्याचं मूलबाळ सांभाळायचं, समाज काय म्हणेल याचं भान नाही का तुला? स्नेहा मध्येच, आई, समाजाला नाही तर आमच्या दीदीला कधी ऐकलंय का कुणी? समाजाने काही केलं होतं का जेव्हा तिला सोडून दिलं गेलं? आई रागाने, तू गप्प बस स्नेहा, अजून लहान आहेस तू. पिहू आता थोडा आवाज उंचावत, लहान आहे ती, पण तिला समज आहे आणि मला आता माझ्या आयुष्याचा निर्णय स्वतः घ्यायचा आहे. आई, तुला वाटतंय तू योग्य आहेस त्या घरासाठी? पिहू थेट डोळ्यांत बघत, हो, कारण त्यांनी मला कोणतीही कसोटी लावली नाही. जे प्रेम त्यांनी दिलं ते मी कधी अनुभवलेलं नव्हतं. आणि विराट, त्याने मला माझ्या मनासकट स्वीकारलं आहे. आई हसत, पुढे जाऊन फसशील स्नेहा. कठीण आवाजात, जर फसलो तरी निदान स्वतःच्या निर्णयावर फसलो म्हणू, दुसऱ्यांच्या मतावर नाही. आई रागाने आत निघून जाते. काही क्षण शांतता होते. पिहू डोळ्यांतून अश्रू थांबवते. स्नेहा तिचा हात धरते. स्नेहा, आता मागे वळायचं नाही दीदी.
तू जे ठरवलं आहेस ना, तेच खरं आहे. पिहू हसून, माझी बहीण माझं खरं बळ आहे. खिडकीतून बाहेर बघते. त्याच क्षणी विराटचा मेसेज येतो, I am proud of you. आजचा भाग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.